नमस्कार, मी डॉ. आश्लेषा गोखले, Sanjivan veda चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपला विषय आहे दंतमंजन. दंतमंजन लक्षात आहे का विसरलायत? विसरलायत, नक्कीच विसरलायत, कारण आता आजकाल आपण टूथपेस्टच जास्त वापरतो नाही का? पण आयुर्वेद शास्त्रामध्ये दंतमंजन हे दिनचर्यातला एक जणू काही अंगच आहे. हे तुम्ही विचार करा, दाताची स्वच्छता या सगळ्या गोष्टींची जी आपण काळजी घेतो, घरात असताना आपण जेव्हा म्हणतो की अरे दात घासा मुलांनो, किंवा आपण स्वतः जेव्हा दात घासतो काही खाल्ल्यावर, जेवण झाल्यावर, या सगळ्यामुळे काय होतं, तोंडामध्ये असलेले जंतूंचे प्रमाण कमी होतात. आता आपण बघायला गेलं तर नॅचरल म्हणजे काय, आता दंतमंजन म्हणजे काय तुम्हाला दाखवते. आता बघा, ह्या दंतमंजनात काय काय आहे माहिती आहे का तुम्हाला? ह्याच्यामध्ये हळद आहे, लवंग आहे, खायचा कापूर आहे, ज्येष्ठमध आहे, त्रिफळा पावडर आहे, अशा बरेच द्रव्य आहेत जे आपल्या शरीराला अतिशय उत्तम आहेत. आता तुम्ही विचाराल की दंतमंजन वापरलं आणि मुलांच्या पोटात गेलं तर? मुलांच्या पोटात गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही, मोठ्या माणसांच्या पोटात गेलं तरी काही त्रास नाही, शेवटी हे सगळे वनस्पतीच आहेत. आता तुम्हीच विचार करा, जेव्हा दंतमंजन तुम्ही वापरताय आणि एकदा तोंडात घातल्यानंतर तुमच्या लाळेशी ते पूर्णपणे मिसळणार आहे, अशा वेळेला ते पोटात जाणारच आहे नाही का? पण हे सगळे औषधी द्रव्य आहेत, त्यामुळे औषधी द्रव्य तुमच्या पोटात गेल्यामुळे तुम्हाला काही अपाय होणार नाही आहे. आता तुम्हाला सांगायचं झालं तर दंतमंजनाचा वापर केल्याचे खूप फायदे आहेत. एक म्हणजे तुमचं मुखदौर्गंध्य कमी होतं, म्हणजे तोंडाचा येणारा वास कमी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमची लाळ तयार होण्याची प्रक्रिया चांगली वाढते. बऱ्याचदा आपल्याला कोरडं कोरडं तोंड झाल्यासारखं वाटतं, तर बऱ्याचदा आपण दंतमंजन वापरल्याने हे सगळे गोष्टी कमी झालेले दिसतात. तिसरी गोष्ट, ह्याच्यात केमिकल्सचा काहीही वापर नाहीये. आपण बनवतो, ताजं बनवतो दरवेळेला, आणि आपण ते वापरणं आपल्या शरीरासाठी कधीही घातक ठरणार नाहीयेत. आता तुम्ही म्हणाल दंतमंजन वापरतात तसे बरेच लोक मशेरी पण वापरतात. आता मशेरी म्हणजे काय तुम्हाला सांगू का? याच्यामध्ये एक द्रव्य मात्र जास्त असतो, तो म्हणजे काय, टोबॅको लीव्ज असतात ना, ते जाळतात आणि त्याचं भस्म स्वरूपात झालं की ते त्याच्यात मिक्स करतात आणि ते रोज वापरतात. पण ह्याचा दुष्परिणाम काय आहे की हे सातत्याने वापर केल्यामुळे एक ॲडिक्शन निर्माण होते मशिरीची, आणि ते लॉंग टर्म वापरामुळे रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स, काही जणांना तोंडाचे कॅन्सर किंवा मुखरोग किंवा बऱ्याच लोकांना सारखी तोंड येणं हा प्रकार वाढत जातो. मशेरीचा वापर करू नये. मशेरीचा वापर बरेच लोक आता स्त्रिया स्पेशली खूप लोक करतात. बऱ्याचदा काही टेन्शन आलं, काही स्ट्रेस आलं की ते मशेरी वापरतात, म्हणजे जणू काही ते वापरल्यावर त्यांचं टेन्शन कमी झालंय किंवा आयुष्यात येणारा स्ट्रेस कमी झालाय असं त्यांना वाटतं. दिवसभरात 4-5 वेळा तरी किमान वापरतात.
तर मशेरीचा वापर जरूर कमी व्हायला पाहिजे. भाजून आणि छान तयार करून ठेवतात ते, 1-1 किलो तयार करून ठेवतात. विचार करा, मशेरीचा वापर किती जास्त प्रमाणात आता आपल्याकडे होत आहे. पण त्याच्याऐवजी तुम्ही दंतमंजनाचा वापर करा ना, तो शरीराला काही त्रास देणार नाहीये तुम्हाला, कुठल्याच प्रकारचे रोग होणार नाहीये त्याच्याने. आता तुम्ही सांगा, दंतमंजन आणि मशेरीमध्ये जर हा मेन फरक असेल तर तुम्ही काय वापरायला पाहिजे? दंतमंजनच की नाही? आणि दुसरी गोष्ट, दंतमंजन, टूथपेस्ट किंवा कोणतीही गोष्ट हे प्रत्येकाच्या मनावर अवलंबून आहे की तो काय वापरणार आहे. शेवटी काय, कन्व्हिनियन्स पण महत्त्वाची आहे. त्यामुळे कन्व्हिनियन्सप्रमाणे तुम्ही ज्या गोष्टी वापरायचे ते वापरा. पण सकाळी उठल्याबरोबर दात घासण्याची सवय असायलाच पाहिजे. आणि झोपताना काही लोक म्हणतात घासा, काही लोक म्हणतात नका घासू, पण मी सांगेन की तुम्ही घासा. त्याच्यामागचं कारण दिवसभरात आपण आजकाल इतक्या वेगवेगळ्या प्रकाराचे अन्नाचं सेवन करत असतो की ज्याचा थर आपल्या तोंडात राहून तिथे बॅक्टेरियाचं प्रमाण वाढू शकतं आणि पुढे जाऊन आपल्याला घशाचे विकार किंवा रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. त्यामुळे एकदा नॉर्मल चूळ भरून तुम्ही जरी टाकलं, एकदा दंतमंजन लावलं आणि चूळ भरून टाकलं तरी सफिशियंट आहे रात्री झोपताना. म्हणजे 2 वेळा करायला काहीच हरकत नाही. आणि स्पेशली सांगेन मी, तेलकट काहीतरी खाल्लंय तुम्ही तर नक्की त्याचा वापर करा. आता तुम्हाला लक्षात आलंय ना की काय काय वापरून आपण दंतमंजन तयार केलंय. दंतमंजनाचे असंख्य फायदे आहेत. तर विचार करा, उद्यापासून लवकरच दंतमंजन वापरायला चालू करा. धन्यवाद.